न्यायालयात इंदापूरला मोठ्या उर्षाचं आंदोलन दोन हजार अकरा साली झालेले बारा साली झालेलं होतं अकरा बारा साली आणि अनेक त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं गुन्हे दाखल केलेले होते आणि त्या संदर्भामध्ये गेली आम्ही तेरा वर्ष झालं या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या ठिकाणी येत आहोत त्यानंतर आम्ही या ठिकाणी विधिमंडळ चौकशी काही अहवाल आला मानिक पट ते गेल्या पण आम्ही त्या अहवालात समोर आले असं ट्विट मोहित पवारांनी केलं शेवटी विधान परिषद आणि या विधानसभा याचा जो नियंत्रण आहे ते अध्यक्ष आणि सभापती यांच्याकडे असत आणि त्या बाबतीतला निर्णय हे सभापती घेत असतात त्यांच्या कक्षातला हा सगळा एकंदरीत पत्रकार आहे गेले अनेक दिवस त्यांच्याकडे राजीनामा देवा मागणी पडते ते शेतकऱ्यांबद्दलपर्यंत राजीनामा होती एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की सगळ्याच लोकप्रतिनिधींनी सत्यवर असू सत्यवर नसू संवेदना जागा ठेवून खऱ्या अर्थानं ती पवित्र कायदा मंडळाचे ठिकाण आहेत शेतकऱ्यांचे नेते किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आपण वेळोवेळी मांडत आलेले आहात शेती मंत्री म्हणून को माणिकराव कोकटेच मागच्या जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासून एकंदरीत आढावा घेतला तर आपण काय सांगणार त्यांचं वक्तव्य हे पद्धतीचं आहे थोडस त्यांचा एकंदरीत कामाचा तपाडा बघितला तर तो फार चांगला आहे परंतु तोंडाला कुठेतरी कोल्हापासणं सुद्धा गरजेचं आहे नेत्यांना वाचवण्यासाठी टाळणार आहे आणि राज्यपाल कारवाई करत नाहीत राष्ट्रपतींकडे धाव घेणार अशी टीका संजय राऊतांनी केली संजय राऊत असं म्हणतात की भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस यात टाकणार आहे आणि राज्यपाल कारवाई करत नाही तर मग आता राष्ट्रपतीकडे आम्ही धाव घेणार आहोत संजय राऊतांनी हे वक्तव्य करावं राजकोपाल कारवाई करत नाही म्हणजे गाडवाना हसावा असतला हा प्रकार